खूप छान मस्त पापड झाले नागलीचे. आजींच्या मदतीने ना आज खूप म्हणजे खूप भारी झाले पापड, एकदम मस्त दिसत आहे.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आमच्या सर्वांचं आता इथे जेवण चालू आहे. तर सकाळी मी सुकी मटकी केली होती पूजाच्या टिफिनला, ती उरलेली होती, ती घेतली आणि मला जास्त पाव आवडत नाही तर मी चपाती घेतली अर्धी माझ्यासाठी. सकाळी मी ना छान अशी मस्त कुकरमध्ये ना मिसळ केलेली होती, तर अर्धा कुकर मिसळ होती, <laughs> पूर्ण फिनिश झालेली आहे, तळाला गेलेला आहे कुकर, कारण मिसळच इतकी टेस्टी झाली होती ना, राहुलने राहुलच्या पप्पांनी खाल्ली. आणि आता माझ्यासाठी मस्तपैकी ताट बनवलं, मिसळ घेतली, त्यावरती शेव भुरभुरली आणि आता पावासोबत खाते. तर मला अशीच आवडते पावासोबत खायला, मी चमच्याने खात नाही मिसळ. मस्त झाली होती.
आमच्या सर्वांचा आता छान असा मस्त मिसळ पावचा नाश्ता झालेला आहे. खूप सारी खरकटी भांडी साचलेली होती, ती सर्व भांडी इथे ओट्यावरती ठेवलेली आहे मी. आणि किचन ओटा पण क्लीन करून घेतला. आणि किचन ओट्यावरती ना एवढी सर्व भांडी घासायला बराच वेळ उभं राहायला लागला असताना मला, त्यामुळे मग मी ही सर्व भांडी ओट्यावर आणून ठेवली. आम्हाला पाणी पण आज खूप उशीर आलं, 10 सव्वा 10 वाजता पाणी आलं, तर पाणी सर्व काही भरून झालेलं होतं. आता ही भांडी घासून घेते. आणि आज मी ना केसांना खूप पचपचीत असं तेल लावलेलं आहे, तर त्यामुळे माझे केस आहे ना असे दिसत आहे चिप्पू चिप्पू. आणि मला आहे ना नागली पण दळून आणायची. तरी बघा मस्त लालसर नागली दिसते ना, तर ही मी 3 दिवसापूर्वी पाण्यात भिजत टाकली होती आणि काल ती मी रात्री उपसली, बांधली घट्ट आणि त्यानंतर आता सकाळी सोडली, थोडीफार सुकवली आहे आणि तिला असे मोड पण आलेले बारीक बारीक. आता ही नागली ना डब्यामध्ये टाकून दळून आणायची.
आता दुपारची वेळ झालेली होती, 12 साडेबारा वाजले होते आणि एवढी सारी सकाळपासूनची खरकटी भांडी साचलेली होती. सर्व काही भांडी ना घासून घेतली, सर्व घरातली कामं आवरून घेतली. त्यानंतर मग मी रात्री झोपण्याच्या आधी दही लावलेलं होतं. 1 लिटर दूध मी तापवून कोमट केलं आणि दह्याचं विरजन लावून साईसकटच त्यामध्ये दूध ओतलं. छान असं मस्त घट्टसर झालं आहे. आज मला दह्याची लस्सी बनवायची. बऱ्याच दिवसांपासून आहे ना रेसिपी चॅनेलवर रेसिपीच नाही, तर लस्सीची रेसिपी मी केलेली आहे पण अजून टाकली नाही, टाकेल मी. एकदम छान अशी मस्त ही थंडगार दह्याची लस्सी इथे रेडी झालेली आहे आणि त्यामध्ये साई असल्यामुळे खूप छान लागते लस्सी प्यायला. आणि वरतून आहे ना मलाई पण टाकली, त्यावरती काजू, टुटी फ्रुटी. ग्लासमध्ये लस्सी टाकल्यानंतर लस्सीचे ग्लास जरा वेळ फ्रीजमध्ये ठेवले, छान मस्त पुन्हा थंडगार होऊ दिलं. तोपर्यंत आता इथे मी पॅनमध्ये ना जिरा सरबतचं प्रीमिक्स बनवते. तर हे प्रीमिक्स अशा पद्धतीमध्ये माझं बनवून झालेलं आहे, याची पण रेसिपी तुम्हाला आलेली आहे, नक्कीच बघा.
उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारं आणि पाचक असलेलं असं जिरा सरबतचं प्रीमिक्स माझं तयार झालेलं आहे. आता हे मी एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलं, म्हणजे आपल्याला जेव्हाही सरबत करायचं ना त्यावेळेस आपण यातून एक चमचा एक ग्लाससाठी वापरू शकतो. तर यामध्ये काय काय टाकलेलं आहे ते सर्व काही डिटेल्स तुम्हाला आहे ना माझ्या रेसिपी चॅनलवरती बघायला भेटेल. तर इथं बघू शकता एकदम छान असं मस्त हे जिरा सरबत दिसतंय ना. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी माझी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. आजचा माझा पूर्ण दिवस आहे ना फक्त किचनमध्येच गेलेला आहे. राहुलला आणि माझी बहीण तेजू आहे ना, तेजूचा पुतण्या आहे हा, तर दोघांनाही मी लस्सी प्यायला दिली.
कशी आहे रे?
एकदम भारी. चेरी टाक ना अजून याच्यात, चेरी कमी झाली.
टुटी फ्रुटी खूप टाकली आहे. तुला चेरी आवडती माहिती मला, म्हणून तुझ्यामुळे लपून ठेवली मी चेरी.
त्या माझ्या त्या डब्यामध्ये ना काळ्या,
<laughs> म्हणून संपवली का तू? कशी आहे? छान आहे ना?
एक नको नको, असेच बस.
चमचा देऊ का?
एकच ग्लास का?
हां, एकच ग्लास आहे सगळ्यांना.
अजून लागत आहे.
<laughs> अजून नाहीये. वातावरण बघ कसं झालंय बाहेर, पाऊस येतोय का काय असं झालंय.
पाऊस नाही येत.
आता संध्याकाळचे 5:30 वाजले होते. राहुलला जिमला जायचं होतं, तर जिमला जाण्याआधी ना तो आहे ना मुसलीमध्ये दूध टाकून खात असतो. तो जरा कामामध्ये बिझी होता ना, त्यामुळे मग मीच त्याला ते बनवून दिलं, नाहीतर तो स्वतःच्याच हाताने घेत असतो. आपल्या रोजच्याच मसाल्यांच्या ऑर्डर असतात ना, तर ते सर्व काही पॅकेट आहे ना पॅकिंग करून कुरिअर सेंटरला द्यायचे असतात, त्यावरती लेबल लिहायचं असतं. तर राहुल त्या कामामध्ये बिझी होता. मी पण चहा घेतला आणि नागलीचं पीठ आहे ना मी चक्कीमधून दळून आणलं. दुपारी ना चक्की बंद होती, त्यामुळे मग संध्याकाळी चक्कीमधून हे पीठ आहे ना दळून आणलं. तर आता हे सर्व काही मी एका कापडाने ना गाळून घेणार आहे. पातेल्याला एक असं वस्त्र बांधायचं सुती कॉटनचं आणि त्याने आपल्याला हे सर्व काही पीठ असं मस्त गाळून घ्यायचं आहे. कोंडा कोंडा असतो ना जो असा वरती असतो तो एका भांड्यामध्ये टाकायचा आणि पुन्हा त्यामध्ये थोडेफार गहू टाकून आहे ना तो चक्कीवरून दळून आणायचा. त्याचे पण पापड आहे ना करतात. तर अशा प्रकारे हे सर्व काही माझं चालू होतं. आता याची सर्व काही डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला माझ्या सुवर्णास किचन या चॅनेलवरती येईल, तेव्हा तुम्ही नक्की बघा.
सर्व नागली माझी आता गाळून झालेली आहे. एवढं पीठ निघालेलं आहे नागलीचं आणि एवढा कोंडा निघाला आहे. जितका कोंडा तितकं पीठ. एवढं सर्व करायला जवळपास मला अर्धा पाऊण तास लागला आहे. तर छान असं मस्त हे पीठ आता इथे तयार झालंय. चला तर आता हे ठेवून देते.
दे चल पटकन.
राहुल जिमवरून आलाय आत्ताच, त्याला अंडी उकडवली होती आणि छान मस्त मीठ मसाला टाकून दिली आहे खायला.
आता रात्रीचं जेवण बनवते. आज आहे ना वड्याची भाजी बनवते. वडे म्हणजे सांडगे, बरेच जण याला सांडगे म्हणतात, पण आमच्याकडे वडेच म्हणतात. जे आपण मूगडाळ, चणाडाळ, मटकीची डाळ घालून करतो ना ते हे वडे. तेलामध्ये ना थोडेसे आता छान खरपूस भाजून घेणार आहे. आमच्याकडे लग्न जमलं की वड्याची भाजी करतात हळदीच्या दिवशी, पण आता पूजाच्या लग्नाचे वडे अजून बाकीचे, ते पण करायचे. तर आमच्याकडे 6-7 किलोचे वडे करतात. मी करणार आहे, पण आता जेव्हा कडक ऊन असेल ना त्यावेळेसच करेल. आणि पूजाला एक दिवस सुट्टी घ्यायला लावेल, कारण वडे करायचे म्हटले तर नवरी पण पाहिजे ना घरी. आणि आता इथे वडे छान मस्त भाजले, त्यामध्ये हळद, धना पावडर आणि लाल मिरची पावडर टाकली आहे. तर शेंगदाण्याची पातळ भाजी असली ना तर आमच्याकडे यामध्ये काळा मसाला नाही वापरत, फक्त लाल तिखट आणि हळद, धने जिरे पावडर. तर यामध्ये कढीपत्ता पण टाकला आणि आता भरपूर पाणी टाकायचं, कारण वडे शिजायला पाणी लागतं. पातळच भाजी बनवते मी, त्यामुळे यामध्ये भरपूर पाणी टाकलं. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. कोथिंबीर काही नाही आहे, कोथिंबीर असती तर कोथिंबीर पण टाकायची. आणि त्यानंतर भाजलेले शेंगदाणे ना पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचे, म्हणजे पेस्ट बनवायची शेंगदाण्याची. आणि पेस्ट पण आपल्याला आता ह्या भाजीमध्ये टाकायची. भाजी छान अशी मस्त उकळू द्यायची आहे. मिक्सरचं भांडं धुवून पण त्यामध्ये पाणी टाकायचं. बरंच शेंगदाण्याचं वाटण मिक्सरच्या भांड्याला लागलेलं असतं ना, तर यामध्ये पाणी टाकून हे पण भांडं व्यवस्थित धुवून घेते आणि त्या भाजीमध्ये टाकते. तर अशा प्रकारे ही आजची वड्याची भाजी माझी बनलेली आहे. अजून शिजायची बाकीचे 5 ते 10 मिनटं आहे ना वडे छान असे मस्त शिजू द्यायची भाजीत.
चला, सर्व काही स्वयंपाक झाला आहे. छान अशी मस्त साधी सिंपल वड्याची भाजी बनवली मी, शेंगदाणे घालून पातळ अशी आम्हाला खूप आवडते. तर चला आता आम्ही जेवण करणार.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता दुसऱ्या दिवशी शूट केलेला व्हिडिओ आहे हा, त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप उशिरा आला आहे, कारण कालचा व्हिडिओ आहे ना छोटा झाला असता. तर आज मी हे सर्व काही साहित्य नागलीच्या पापडांसाठी काढून घेतलेलं आहे आणि इथे शेगडीवरती पातेल्यामध्ये पाणी पण गरम करत ठेवलं. जिरे आणि ओव्याची अशी मस्त पूड करून घेतलेली आहे. सकाळचे 9:30 वाजत आलेले होते, त्यामुळे मी आज आहे ना लवकर सुरुवात केली पापड करायला, कारण नंतर खूप ऊन होऊन जातं. तर म्हटलं सकाळी पटकन पापड आवरले की बाकीच्या कामांना मोकळे. तर यामध्ये ना सर्व काही साहित्य टाकले. आता काय काय टाकलं ते सर्व काही रेसिपी चॅनलवरतीच तुम्हाला बघायला भेटेल. आणि इथे तुम्हाला आजीचा हात दिसतोय, कारण मी ना आजींना बोलवलं आहे. तर कोणत्या आजी ते पुढे सांगतेच मी तुम्हाला. आता मी इथे ना खिशी घेणार आहे. तर हे जे पीठ आहे ना नागलीचं, ते रात्रभर आहे ना सुकू द्यायचं. ओलं पीठ असतं ना ते नाही टाकायचं पापडांना, त्यामुळे काय होतं पापडाचं पीठ आहे ना सैल होतं. मागच्या वर्षी माझं असंच झालं होतं, त्यामुळे आता मी जे पापड करते ना तर ते आजीच्या पद्धतीने करते. तर आजी आलेल्या होत्या आणि त्या मला सांगत होत्या. आणि आजींना आहे ना खूप म्हणजे खूप वर्षाचा अनुभव आहे, तर ते ना नागलीचे पापड खूप करतात. तर त्यांच्या पापडांची चव आहे ना अप्रतिम लागते आणि मी एकदा दोनदा खाल्लेले, त्यामुळे मला खूप आवडले होते.
म्हणून मी आजींना आज आहे ना घरी घेऊन आली आहे. आजींना आणलं आणि आजींच्या सांगण्याप्रमाणे सर्व काही तयारी केली, खिशी घेतली. तर तुम्ही ते बघू शकता, एकदम छान अशी मस्त नागलीच्या पिठाची इथे खिशी घेऊन झालेली आहे. पिठाची खिशी घेतल्यानंतर आहे ना सर्व पीठ असं हाताने ना थापून घ्यायचं, ओल्या पाण्याचा हात लावून थापायचं कारण पीठ गरम असतं. त्यानंतर सुती कॉटनचा कपडा ओला करायचा, तोही त्याच्यावरती टाकायचा सर्व बाजूने आणि यावरती झाकण ठेवून आहे ना एक 2-3 मिनटं फक्त मंद आचेवरती पिठाला चांगली वाफ बसू द्यायची. त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आणि पुन्हा 5 मिनटं हे असंच ठेवायचं, म्हणजे पीठ आहे ना छान मस्त वाफलं जातं. पीठ जर तुमचं खिशी घेताना कच्चं राहिलं तर पापड करताना तर छान येतात, पण ते वाळल्यानंतर आहे ना आपोआपमध्ये तडे जातात, पापड चिरतात. त्यामुळे पीठ कधीच कच्चं ठेवायचं नाही. खिशी अगदी छान अशी मस्त शिजवून घ्यायची. आता बऱ्याच ताई म्हणतील प्लॅस्टिकचा पिशवीचा वापर इथे करायचा नाही, पण पीठ मळण्यासाठी ना घ्यावीच लागते पिशवी, कारण नाहीतर हाताला चटके बसतात. तर पिठाच्या आहे ना अजिबात गाठी झालेले नाही, इतकं लोण्यासारखं हे पीठ झालं आहे ना, म्हणजे एकदम स्मूथ झालेलं आहे. तर आता हे सर्व पीठ आहे ना मी प्लॅस्टिकच्या मोठ्या पिशवीमध्ये काढून घेते. आतून पिशवीला आहे ना एक नॉर्मल थोडंसं तेल लावलेलं आहे मी, म्हणजे पीठ आहे ना पिशवीला चिटकणार नाही. नाही तेल लावलं तरी पण चालतं, तरी पण पीठ आहे ना पिशवीला अजिबात चिटकत नाही. आणि अशा प्रकारे हे पीठ आता चांगलं मळून घ्यायचं आहे. जितकं आपण हे पीठ छान असं मळून घेऊ ना तितका आपला पापड आहे ना चांगला होतो, फुलतो पण. तर पिठामध्ये गाठी असल्या ना त्याही निघून जातात.
आज मला आजीने सांगितली सर्व रेसिपी, आजीच्या मदतीने आज मी नागलीचे पापड करते. बस का, चांगलं मळून घेतलं, एकदम मस्त मऊ झालंय, अजिबात पिठात गाठी राहिलेला नाहीये, मस्त झालंय. चला आता पापड करायला घेऊ.
कुठे घेते?
पुढे घेऊ ना.
2-3 मिनिटंच हे पीठ मी छान असं मस्त मळून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता पीठ आहे ना अगदीच छान असं मस्त लोण्यासारखं झालंय ना, मौसूद. अजिबात पिठामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी दिसत नाहीये आणि पीठ पण जास्त घट्टही नाही झालं आणि खूप जास्त सैल पण नाही झालं, एकदम परफेक्ट ही खिशी आपली झालेली आहे. आता पापड करायला सुरुवात केलेली आहे. आजी मला आहे ना पिठाचे गोळे करून देत आहे आणि मी इथेच पायरीवरती करते, कारण टाकायला पण सोपं जाईल ना म्हणून.
खूप छान मस्त पापड झाले नागलीचे. आजींच्या मदतीने ना आज खूप म्हणजे खूप भारी झाले पापड, एकदम मस्त दिसत आहे. नाहीतर मागच्या वर्षी मी पापड केले पण थोडं पीठ माझं सैल झालं होतं, पण आजचा पापड आहे ना एकच नंबर झालेला आहे नागलीचा. आजीला बोलवलं मी, ननंदबाईच्या सासूबाई आहे आजी, तर आजी खूप छान मस्त पापड करतात नागलीचे. तर त्याच दरवर्षी ना पापड करत असतात नागलीचे ननंदबाईचे ना, म्हणून मी त्यांना बोलवलं, आमचे पापड करायचे होते, तर त्या आल्या आणि खरंच खूप भारी म्हणजे एकदम सोप्या पद्धतीमध्ये त्यांनी मला सर्व काही कृती सांगितली आणि खरंच खूप भारी झाले पापड. कलर पण खूप भारी आलेला आहे ना, मस्त आलेला आहे.
आजी मदत पण करताय मला, गोळे करू लागले.
बऱ्याच जणांना नागलीचा पापड करायचा म्हटलं ना तर टेन्शन येतं, कारण नागलीचा पापड करणं ना थोडंसं अवघड वाटतं. पीठ गाळणं, परत ते पीठ ओलसर राहिलं नाही पाहिजे. पीठ जर ओलसर असलं ना तुमचं तर ते ना पंख्याखाली थोडंसं सुकवून घ्यायचं, म्हणजे ते ना पीठ सैल होत नाही. मागच्या वर्षी ना मी पीठ सुकवलं नव्हतं तर माझं पीठ थोडं ओलसर राहिलं होतं, त्यामुळे मग माझं पीठ थोडं सैल झालं. पण तरी पण माझा पापड आहे ना तळल्यानंतर खूप छान फुलला. तर खूप साऱ्या ताईंनी माझी कृती बघितली, रेसिपी बघितली आणि त्याचप्रमाणे पापड केले तर खूप छान झाले. यावर्षी पण त्याच्यापेक्षाही भारी पापड झाले. तर हे पापड पण आहे ना खूप मस्त झाले, खूप मस्त दिसत आहे, कलर पण खूप छान आला आहे पापडांना. आता हे पापड आहे ना अर्धे झाले होते करून, अर्धे करायचे बाकी होते. पलंग भरला होता ना तर मिस्टरांनी आणि राहुलनी दुसऱ्या ताईंचा एक पलंग घेऊन आले. आता त्यावरती ना मी साडी टाकते, कारण प्लास्टिकचा कागद एकच होता माझ्याकडे. त्या पलंगावरती साडी टाकली आणि बाकीचे पापड आहे ना सर्व त्यावरती करून घेते. आता मिस्टर नाही टाकत आहे पापड, आता राहुल टाकतोय, कारण राहुल मगाशी बिझी होता कामामध्ये ना, त्यामुळे मग मिस्टर पापड टाकू लागले मला. आणि तुम्हाला माहितीच आहे पूजा काही घरी राहत नाही, ती सकाळी निघून जाते आणि तिला एवढ्या सुट्ट्या पण घेता येत नाही. तर मग आता राहुलच मला मदत करतोय, तर मी पटापट करून देते. इथे ओट्यावरती पायरीवरतीच पापड करते मी, म्हणजे टाकायला पण सोपे, कारण वरती टेरेसवरती ना मिरच्या वाळताय ना तर वरती काही एवढं जमलं नसतं, नाहीतर मी टेरेसवरतीच पापड करायची पहिले, तिथेच वाळत टाकायची. तर आता छान असे मस्त हे नागलीचे पापड दिसताय ना.
सर्व नागली पापड आता इथे आमचे करून झालेले. 2 किलो नागली भिजवली होती मी, त्यामध्ये एवढे सारे पापड झाले आणि पापडाचा रंगही खूप छान आलेला आहे, मस्त लाल लाल सर पापड दिसतोय. तर आजीच्या मदतीनेच आज मी ना हे नागलीचे पापड केले, पण आता पापड वाळल्यानंतरच तुम्हाला मी ते तळून पण दाखवणार आहे. पण आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.